पण माझ्या दृष्टीनं 1.5 दिवस शाळा शिकलेले अण्णाभाऊ हे जगातलं आठवं आश्चर्य आहे. काल्पनिक साहित्य त्यांनी लिहिलं नाही, माझ्या माणसासाठी लिहितोय, गरिबांसाठी लिहितोय. अण्णाभाऊ मातंग समाजात जन्मले, पण केवळ मातंग समाजासाठी त्यांनी लिहिलं नाही, तर खऱ्या अर्थानं सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना त्यांनी आपल्या साहित्यामध्ये नोंदण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, अण्णाभाऊंनी लोकशाहिरीच्या माध्यमातून सारा महाराष्ट्र जागा केला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा लढा उभा केला. अण्णाभाऊंच्या साहित्यावर तास दोन तास कमी पडतात, माझ्यासारखा कार्यकर्ता किती वेळ बोलू शकतो. शेवटचं एकच सांगणार आहे, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ त्यांनी उभी केली. अण्णाभाऊंचं स्वप्न अजूनही अधुरा आहे, अपुरा आहे. शिवप्रकाशजी राष्ट्रीय नेते आहेत, मी विनंती करणार आहे. सभागृहात काम करणारे रमेश आप्पा आहेत, आपण होता. माझी एकच विनंती असणार आहे की अण्णाभाऊंच्या स्वप्नातला महाराष्ट्र अजूनही अधुरा आहे. आप्पा, 862 जी गाव आहेत महाराष्ट्रापासून वंचित असलेली, जी कर्नाटकात आहेत, धारवाड, निपाणी, बेळगाव, बिदर, भालकी, ही जी सगळी 862 गाव आहेत, ही गावं महाराष्ट्रात आली पाहिजेत असं अण्णाभाऊंना स्वप्न पडायचं. त्या पद्धतीनं अण्णाभाऊ लिहायचे. अण्णाभाऊंनी एक राजकीय छकड लिहिली आहे, तेवढी एक छकड शेवटची मी आपल्यासमोर या ठिकाणी सांगतो आणि माझं मनोगत थांबवतो. अण्णाभाऊंनी मी सांगितलं, अनेकांचं साहित्य आम्ही वाचतो, मी साहित्य क्षेत्रात साहित्य परिषदेचा कार्यकर्ता आहे, म्हणून अण्णाभाऊंनी त्या राजकीय छकड लिहिताना म्हटलंय, माझी मैना गावावर राहिली. त्या मैनेचं रूपाचं, गुणाचं, बोलण्याचं, चालण्याचं, हसण्याचं वर्णन त्या ठिकाणी करत आहेत. जसं एखाद्या गावातला एखादा कार्यकर्ता असतो, मुंबईला कामाला जातो आणि कामाला गेल्यानंतर गावाकडच्या, लग्न होऊन मुंबईला कामाला गेलेला आहे आणि गावाकडच्या पत्नीची आठवण त्याला येते. गावाकडच्या पत्नीच्या आठवणीच्या निमित्तानं त्या मैनेचं नाव घेऊन तिचं रूप गुण त्या ठिकाणी वर्णन करताना जशी आठवण मुंबईतल्या कामगाराला गावाकडच्या मैनेची येते आहे, तशी आठवण या महाराष्ट्राला 862 गावातल्या लोकांची येते आहे, अशी ती छकड आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी अण्णाभाऊ म्हणतात, ओतीव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची, हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती, घडीव पितळी सोन्याची, नव्या नवकीची, काळी दवण्याची, काठी आंधळ्याची, सीतारामाची, तशी ती माझी गरीबाची. वेळ होती पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, शिकस्त केली तिला मी वज्र टीकेची, शिंदेशाही तोड्याची, सर्जाच्या नतेची, परंतु मैना नाही रुसली म्हणा, नाही हसली गालात, हात उंचावून उभी राहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या पहिली.
जीवाची काहिली जशी होते तसं 862 गावातल्या लोकांवर आजही अन्याय होतो. म्हणून माझी विनंती आहे आप्पा, अण्णा भाऊंचं हे स्वप्न साकार होण्यासाठी सभागृहात प्रत्येक वेळी संयुक्त महाराष्ट्रावर 4 तरी तास गेले पाहिजे.